नाशिक शहरात शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त प्रचंड उत्साहाचे वातावरण असताना नाशिक रोड परिसरातील नवले चाळ येथे तरुणाचा खून झाल्याच्या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आज वीस फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक रोड भागातील नवले चाळ परिसरातील मोकळ्या जागेत एका तरुणाचा मृतदेह काही स्थानिक नागरिकांना आढळून आला. नागरिकांनी तत्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. घटनास्थळी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्यासह अधिकारी व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी या मृतदेहाबाबत अधिक माहिती घेतली असता सदरचा मृतदेह सिन्नर फाटा येथे राहणारा अजय शंकर भंडारी याचा असून या प्रकरणी अधिक माहिती उपलब्ध झालेली नाही. दरम्यान पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनाकरिता जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. अज्ञात मारेकऱ्यांचा शोध सुरू असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत आहेत.